नकळतपणे लहानपणापासून आपल्याला आपल्या स्वतःची इतरांशी तुलना करण्याची सवय लागलेली असते. अनेकदा या तुलना करण्यामध्ये आपल्या पालकांचाही सहभाग असतो, शिक्षकांचा असतो, मित्रमैत्रिणींचा असतो किंवा नातेवाईकांचाही असतो. मात्र हा सहभाग खऱ्या अर्थानं वरवरचा आहे. ती सवय नकळतपणे आपल्यालाही लागलेली असते. माझ्याकडे अमुक एक गोष्ट नाही, मात्र माझ्यासमोर असलेल्या व्यक्तीकडे ती गोष्ट जास्त चांगली आहे. इथं वस्तू असू शकते, स्वभाव असू शकतो, अभ्यासातली हुशारी असू शकते, शरीराचं सौंदर्य असू शकतं किंवा विचार करण्याची वृत्ती प्रवृत्ती देखील असू शकते. निरनिराळ्या पातळ्यांवरती आपण नकळतपणे आपला इतरांबरोबर तुलनात्मक विचार करत असतो. मात्र या तुलनात्मक विचार करण्यामुळे आपण आपल्या चैतन्याला, ऊर्जेला खर्ची घालत आहोत याची जाणीव आपल्याला होत नाही आणि बाह्य जगाकडून ती आपल्याला करून देण्याची कुठलीही प्रक्रिया, व्यवस्था आताच्या काळामध्ये आपल्या बरोबर नाही. नेमकं असं तुलनात्मक विचार करण्यानं आपलं काय नुकसान होतं आहे? आपण आपल्या कुटुंबाचा, आपला स्वतःचा, आपल्या पाल्यांचा किंवा आपल्या पालकांचा नेमका कशा प्रकारे अस्वीकार करतो आहोत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला जर शोधायची असतील तर नव्वद मिनिटांच्या ऑनलाईन वेबिनारमध्ये मी आपल्याला येण्याचं आमंत्रण देते आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण आपली पूर्व नावनोंदणी करायची आहे. या पूर्णपणे मोफत असलेल्या सेशनमध्ये आयुष्यातील अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण मनमोकळ्या चर्चेच्या माध्यमातून सोडवणार आहोत. तेव्हा लवकरच भेटूयात या ऑनलाईन सेशनच्या रूममध्ये.